राज्यातील दहा दिग्गजांना दहा मोठे धक्के. आताची सर्वात मोठी बातमी. पंकजा मुंडेंसह तीन केंद्रीय मंत्री आणि एका राज्यातील मंत्र्याचा पराभव. लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला असून राज्यात महाविकास आघाडीने मुसंडी मारत एकोणतीस जागांवर कब्जा मिळवला आहे. तर दुसरीकडे पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा जिंकू असा दावा करणाऱ्या महायुतीचे घोडे मात्र अठरा जागांवर थांबल्याचं दिसून आलं. राज्यातील काही ठिकाणी लाखांची लीड घेऊन उमेदवार निवडून आले तर काही ठिकाणी अटीतटीची लढत दिसली. राज्यातील काही ठिकाणी धक्कादायक निकाल लागले असून काही दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. त्यामध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, भारती पवार आणि कपिल पाटील यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. राज्यातील सर्वाधिक संवेदनशील समजल्या जाणाऱ्या बीडमध्ये शेवटपर्यंत अटीतटीची लढत पाहायला मिळाली. त्यामध्ये राष्ट्रवादीच्या बजरंग सोनवणे यांनी भाजपच्या राष्ट्रीय सरचिटणीस पंकजा मुंडे यांचा पराभव केला. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा बालेकिल्ला समजला जाणारा जालन्याचा गड यंदाच्या निवडणुकीत ढासळल्याचं पाहायला मिळालं. काँग्रेसच्या कल्याण काळे यांनी रावसाहेब दानवे यांचा एक लाख अकरा हजार आठशे एक्कावन्न मतांनी पराभव केलाय. हा निकाल भाजपसाठी धक्कादायक आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे भिवंडीतील उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश म्हात्रे यांनी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांचा सहासष्ट हजार मतांनी पराभव करून भाजपला चांगलाच धक्का दिला आहे. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांना मोठा धक्का बसला असून या ठिकाणाहून शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार भास्कर भगरे यांचा एक लाखांहून अधिक मतांनी विजय झाला. राज्यातील एक लक्षवेधी समजल्या जाणाऱ्या मुंबई उत्तर मध्य मतदारसंघात काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी भाजपच्या उज्ज्वल निकम यांचा पराभव केलाय. सुरुवातीला उज्ज्वल निकम यांचे जवळपास बावन्न हजार मतांचं लीड वर्षा गायकवाड यांनी भेदलं आणि विजय मिळवला. काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर या जायंट किलर ठरल्या असून त्यांनी राज्यातील मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा लाखाहून अधिक मतांनी पराभव केलाय. संपूर्ण राज्यासह देशाचं लक्ष लागलेल्या बारामती मतदारसंघात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांचा पराभव केलाय. सुप्रिया सुळे जवळपास एक लाखाहून जास्त मतांनी निवडून आल्या. राज्यातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या अमरावती लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे बळवंत वानखेडे यांनी भाजपच्या नवनीत राणा यांचा पराभव केला आहे. केंद्रीय राज्यमंत्री सुभाष भामरे यांना पराभवाचा सामना करावा लागला असून काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांनी त्यांचा पराभव केला आहे. पुण्याच्या मोठ्या लढतीत भाजपच्या मुरलीधर मोहोळ यांनी काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव केलाय. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.